तुम्ही ग्रामीण भागातील असा किंवा शहरी भागातील, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, अलीकडच्या काळामध्ये टू व्हीलर असतील किंवा फोर व्हीलर असतील याचं मायलेज कमी आलेलं आहे, तसेच इंजिनचा परफॉर्मन्स कमी आलेला आहे आणि विशेषतः टू व्हीलर असतील तर गाड्यांचं फायरिंगसुद्धा बदलल्याचं दिसून येतं. तर शासनाने पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रण करण्यासाठीचं एक धोरण आखलेलं आहे आणि याचा फटका कुठंतरी वाहन चालकांना बसतोय अशा पद्धतीचा आरोप आता केला जात आहे. या E20 धोरणाचा फटका जसा वाहन चालकांना बसतोय तसंच वाहन उद्योगातील ज्या कंपन्या आहेत, ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक भुर्दंड सोसावा लागल्याचं दिसून येतं. आता याच्या बाबतीत सरकारचं धोरण नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तसेच या धोरणावरती जेव्हा टीका केली जाते तेव्हा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांचे सुद्धा आता ह्याला एक प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि आरोपांच्या बाबत त्यांचं नेमकं मत काय आहे, सरकारचं मत काय आहे आणि E20 petrol हा सरकारचा घोटाळा आहे का, याच विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर सुरुवातीला आपण पाहूया की E20 policy नेमकी काय आहे. तर पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रण करण्यासाठीचं जे काही धोरण आहे याला E20 policy असं म्हटलं जातं. आणि एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की शासनानं हे धोरण आहे ते प्रीपोन केलेलं आहे. म्हणजे जवळपास 2030 मध्ये E20 petrol आपण देशभरामध्ये लागू करणार असं सरकारनं 2018 मध्ये सांगितलेलं होतं. मात्र 2023 मध्येच ही पॉलिसी इम्प्लिमेंट करायला सुरुवात केल्याचं दिसून येतं. म्हणजे 2023 मध्ये काही पंपांवरती फक्त देशभरामध्ये हे पेट्रोल मिळत होतं, E20 petrol. आता मात्र संपूर्ण देशामध्ये हे लागू करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरा कोणताही पर्याय आता ग्राहकांना ठेवण्यात आलेला नाही, ज्या गोष्टीवरती ग्राहकांचा फार मोठ्या प्रमाणात आक्षेप असल्याचं दिसून येतं. आता शासनाचं हे धोरण आहे, याच्यावरती पहिला आक्षेप असा आहे की 2030 मध्ये हे जे लागू करायचं होतं E20 policy पेट्रोलची, ही 2023 पासूनच का सुरू करण्यात आली आणि 2025 मध्ये ती फुल फ्लेजमध्ये संपूर्ण देशभरामध्ये का लागू करण्यात आली, असा पहिला प्रश्न आता पडतो. दुसरा म्हणजे मायलेज गाड्यांचं कमी झालेलं आहे आणि इंजिन खराब होत आहे आणि इंजिनचे जे काही पार्ट आहेत हे सुद्धा आता खराब होताना दिसून येत आहेत आणि त्याचा विअर अँड टेअर जे म्हणतो हे खराब होताना मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि इंजिनच्या पार्टची क्वालिटी खराब झाल्यामुळं कुठंतरी वाहनधारक जे आहेत यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सुद्धा सोसावा लागतोय. म्हणजे असं सांगितलं जातं की गाडीची जी काही इफिशियन्सी आहे, इंजिनचा परफॉर्मन्स आहे तो 6 ते 7% घसरतोय असा आरोप सुद्धा आता वाहनधारकांकडून केला जातोय. आणि या बाबतीत अगदी सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा एक PIL दाखल करण्यात आलेली होती. मात्र आजची अपडेट अशी आहे की सुप्रीम कोर्टानं आजच ही PIL आहे ती रिजेक्ट केलेली आहे. आता या PIL मध्ये अशी मागणी करण्यात आलेली होती की बायोफ्युएलची जी काही E20 policy आता शासनानं लागू केलेली आहे, या पॉलिसीला, या धोरणाला आमचा विरोध नाही, मात्र ग्राहकांना एक दुसरा इंधनाचा पर्याय सुद्धा देण्यात यावा किंवा त्यांना प्लेन पेट्रोल जे आहे 100%चं हे मिळावं, याला कुठेतरी सुप्रीम कोर्टनं सुद्धा नकार दिलेला आहे. आणि सरकारच्या वतीनं अशी बाजू मांडण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आम्ही हे धोरण राबवतोय. दुसऱ्या बाजूला सरकार असंही म्हणतंय की परकीय चलन वाचवण्यासाठी आणि आयात शुल्क कमी करण्यासाठी आम्ही E20 policy लागू केलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने याला कुठंतरी मान्यता दिलेली आहे आणि सुप्रीम कोर्टानं सरकारची बाजू उचलून धरल्याचं दिसून येतं आणि ही PIL आहे ती रिजेक्ट केलेली आहे. आता सरकारच्या E20 पॉलिसीवरती अजून एक महत्त्वाचा आरोप कोणता केला जातोय, तर पेट्रोल स्वस्त का होत नाहीये? यापूर्वी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी असं सांगितलेलं होतं की पेट्रोलचे दर अगदी 55 रुपयांपर्यंत काही दिवसांनी खाली येतील. यासोबतच ते असं 2 वर्षापूर्वी म्हटलेले होते की अगदी पेट्रोल आहे ते 15 रुपयाला मिळेल, म्हणजे 60% पेट्रोल आणि 40% बॅटरी ह्याच्यावरती जर गाड्या चालायला लागल्या तर पेट्रोल 15 रुपयांना सुद्धा मिळू शकतं. अशा पद्धतीचं एक आश्वासन एक त्यांनी मांडलेलं होतं, अगदी जाहीर सभेत ते बोललेले होते. मात्र पेट्रोलचे दर आपल्या देशामधले बघितले तर आज ते 107 108 रुपयाच्या दरम्यान असताना दिसून येतात. अशा प्रकारे E20 पॉलिसीच्या माध्यमातून जर 20% इथेनॉल मिश्रित होणार असेल तर पेट्रोलचे दर कमी व्हायला पाहिजेत, ते स्वस्त का होत नाही अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा जो काही फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय असं सांगितलं जातं, मात्र शेतकऱ्यांचा जे काही ऊसाचा दर असेल किंवा तांदूळ असतील यासोबतच मक्याचा दर असेल हा सुद्धा कुठं वाढताना दिसत नाही. म्हणजे सरकार काय म्हणतंय की इथेनॉल पॉलिसीच्या माध्यमातून 20% इथेनॉल जे तयार केलं जातं हे शुगर केन म्हणजे ऊसापासून, मक्यापासून आणि तांदळापासून तयार केलं जातं. मात्र आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न जरी आपण महाराष्ट्रातले पाहिले तरी ऊसाचा दर काय फार मोठ्या प्रमाणात वाढलाय असं दिसत नाही. यामुळे शेतकऱ्यांमधून आणि विशेषतः ग्राहकांमधून सुद्धा हा प्रश्न आहे की तुम्ही जे काय सांगताय, सरकारला असं विचारलं जातंय की तुम्ही जे काही सांगताय की आम्ही शेतकऱ्यांना दर चांगल्या पद्धतीने देतोय, ऊसाला दर देतोय, तर तशा पद्धतीची वास्तवात परिस्थिती दिसत नाही. म्हणजे थेट शेतकऱ्यांचाच आपण विचार केला तर असं लक्षात येतं की जे सहकारी कारखाने आहेत किंवा खाजगी कारखाने आहेत जे उपपदार्थ निर्मितीमध्ये इथेनॉलची निर्मिती करतात आणि असे काही कारखाने आहेत की ज्याच्यामध्ये इथेनॉल निर्मिती होत नाही, तर या कारखान्यांचे दर समान असल्याचं दिसून येतं. आणि हे खाजगी असतील सहकारी असतील हे कारखाने कुठंतरी FRP एवढाच दर देतात, मग इथेनॉलची निर्मिती करो अथवा न करो. त्यामुळे शेतकऱ्यांना काही अधिकचा फायदा होतो प्रति टना पाठीमागं असं कुठलंही वास्तवात परिस्थिती दिसत नाही. त्यामुळे सरकारचं जे काही दावा आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी इथेनॉलच्या निर्मितीला आणि E20 पॉलिसीला वाव देतोय, तर हे कुठंतरी प्रश्नचिन्ह याच्यावरती उभं राहताना दिसून येतं. सरकारच्या E20 पॉलिसीवरती अजून एक आरोप केला जातोय तो म्हणजे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari हे सातत्यानं E20 पॉलिसीचा आग्रह धरताना दिसून येतात आणि त्यांच्याशी निगडीत असलेला पूर्ती उद्योग समूह हा इथेनॉल निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतल्याचं दिसून येतं. आणि Purti power and sugar limited नावाची जी कंपनी आहे त्याच्यामध्ये त्यांचे दोन मुलं आहेत, सारंग गडकरी आणि निखिल गडकरी, या दोघांच्या दोन कंपन्या आहेत आणि याच्यामध्ये इथेनॉल निर्मिती केली जाते. आणि या कंपन्यांना फायदा पोहोचवण्यासाठी कुठेतरी nitin gadkari हे धोरणं आखत आहेत, अशा पद्धतीचा आरोप आता त्यांच्यावरती केला जातोय. या दोन कंपन्यांची नावं मानस आणि सियान असे आहेत आणि याच कंपन्यांची अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे किंवा त्यांना आर्थिक नफा पोहोचलेला आहे इथेनॉल निर्मितीच्या माध्यमातून असं म्हटलं जात आहे. त्यामुळे नितीन गडकरींवरती कुठंतरी एक प्रकारे आर्थिक गैरव्यवहाराचे आणि धोरणात्मक निर्णय घेत असताना कुठंतरी वेस्टेड इंटरेस्ट ठेवून ते काम करत असल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. आता या E20 पॉलिसीवरती एवढ्या टीका होत असताना, आरोप प्रत्यारोपांची राळ उठली जात असताना सरकारची बाजू नेमकी काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर आधी सांगितल्याप्रमाणे सरकार असं म्हणतंय की E20 पॉलिसीच्या माध्यमातून इथेनॉल निर्मिती जी काय होणार आहे यातून शेतकऱ्यांना अधिकचा नफा मिळवून दिला जाऊ शकतो, शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. यासोबतच शासन असंही म्हणतंय की इको फ्रेंडली आहे आणि E20 मध्ये जे काही 20% इथेनॉलचं प्रमाण पेट्रोलमध्ये मिक्स केलं जाईल याच्यामुळं हवा प्रदूषण किंवा वायू प्रदूषण कमी होणार आहे, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट जो आहे हा कमी करता येईल, त्यामुळे हे प्रदूषण कमी करण्यासाठी महत्त्वाचं आहे असंही सरकारचं एक मत आहे. आणि काही अंशी हे मत बरोबर असल्याचं सुद्धा म्हणता येतं, कारण इथेनॉलचा पेट्रोलमध्ये 20% वापर केल्यामुळं प्रदूषण कमी होत असल्याचं दिसून आलेलं आहे, तसं वैज्ञानिक संशोधनामध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आणि शासनाचा एक तिसरा महत्त्वाचा दावा आहे की परकीय चलनावरचा खर्च वाचवणं किंवा आयात शुल्क वाचवणं. आता हा दावा सुद्धा खरा आहे, कारण 20% इथेनॉल ज्यावेळी पेट्रोलमध्ये मिक्स केलं जाईल त्यावेळी परकीय जे काही चलन आपलं इतर देशांमध्ये खर्च होतं, आखाती देशांमधून, गल्फ कंट्रीजमधून आपण तेलाची मोठ्या प्रमाणात आयात करतो, रशियाकडून आपण तेलाची आयात करतो, अशा प्रकारे आपण परकीय चलन वाचवू शकतो. हा दावा सुद्धा सरकारचा सर्वांनाच मान्य असल्याचं दिसून येतं. मात्र एकंदरीत सरकारचं जे काही धोरण आहे याच्यामध्ये फार घाई दिसते, गती दिसते आणि याच्यावरती फार आक्षेप नोंदवले जात आहेत. विशेषतः शासनानं 2030 मध्ये E20 policy लागू करणार असल्याचं सांगितलेलं होतं, मात्र अचानक 2023 पासूनच आणि 2025 मध्ये फुल फ्लेजमध्ये ह्याची पॉलिसी लागू करण्याची गरज काय होती असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या देशामध्ये नाही आणि लोकांना कुठंतरी ही टेक्नॉलॉजी किंवा E20 policy adapt करण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे होता, अशा प्रकारचा एक विचार मांडला जातोय. यासोबतच असंही सांगितलं जात आहे की ज्या गाड्या आता जुन्या पद्धतीच्या आहेत, ज्याच्यामध्ये E5 E10 पद्धतीचं फक्त पेट्रोल चालतंय, तिथं E20ची जर घाई केली तर सध्या या गाड्यांचा जो काही परफॉर्मन्स खराब होतोय हे पाहता लोकांना किंवा ग्राहकांना एक पर्याय देण्याची गरज होती. म्हणजे ज्या गाड्या अडॅप्ट करू शकतात E20 policy त्यांच्यासाठी काय हरकत नाही, मात्र ज्या जुन्या गाड्या आहेत, ओल्ड सिस्टीमच्या आहेत, अशा गाड्यांसाठी E10, E5 किंवा प्लेन पेट्रोल 100% जे आहे हे घेण्यासाठीचा एक पर्याय द्यायला पाहिजे होता. सरसकट सर्वांवरती E20 पेट्रोलची सक्ती करणं चुकीचं आहे अशा पद्धतीचा सुद्धा एक ग्राहकांमध्ये विचार दिसतो. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा E20 petrol आपल्याला दिलं जातं, ग्राहकांना दिलं जातंय, तेव्हा त्याचे दर कमी झाले पाहिजेत. म्हणजे आता जे रेग्युलर पेट्रोल आहे तेवढेच दर जर E20चे असतील तर ते सुद्धा ग्राहकांना पटणार नाही. त्यामुळे कुठंतरी आयात शुल्क जर कमी करणार असू आपण आणि परकीय चलन जर वाचत असेल तर ग्राहकांना सुद्धा E20 पॉलिसीचं जे काही पेट्रोल आहे हे घेतल्यानंतर सूट दिली पाहिजे, अशा प्रकारची आता मागणी सुद्धा ग्राहक करताना दिसून येतात.
एक मराठी माणूस कारमध्ये बसलेला असतो आणि तो एका पेट्रोल पंपवरती जातो. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला तो विचारतो, पेट्रोलचा दर किती आहे? तर तो कर्मचारी सांगतो 66 रुपये. तो म्हणतो डिझेलचा दर किती आहे? तर तो सांगतो 64 रुपये. तुम्हाला वाटेल की हा भारतामधीलच सीन आहे कुठला तरी किंवा महाराष्ट्रातील एखाद्या शहरातला किंवा ग्रामीण भागातील असेल, तर नाही. भारताच्या शेजारी एक अत्यंत छोटा देश आहे भूतान, इथला हा सीन आहे आणि त्या ठिकाणी पेट्रोलचे दर हे साधारणतः 66 रुपयाच्या दरम्यान आहेत, तर डिझेलचे दर हे 64 आहेत. आता या दरांची जर आपल्या भारतातील दरांची तुलना केली तर लक्षात येईल, कारण भारतामध्ये जवळपास 107-8 रुपयाच्या दरम्यान पेट्रोल आहे, तर डिझेलचे दर आपल्या महाराष्ट्राचाच विचार केला तर 90-94च्या दरम्यान असल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे आपल्या देशामधलं पेट्रोल, डिझेल आणि इंधनाचे दर कमी नेमके का होत नाहीत असा प्रश्न सुद्धा हे ग्राहक विचारताना दिसून येतात. तर मंडळी, शासनाच्या E20 पॉलिसीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तसेच E20 पेट्रोलचा वापर केल्यानंतर तुम्हाला नेमके काय अनुभव आलेले आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शासनाच्या या धोरणाबद्दलचं तुमचं मत सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Vishaych Bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Vishaych Bhariचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.